नमस्कार मंडळी, कशी काय मजेत आहात ना? तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. तर बघा, पापड करण्यासाठी इथं घेतलेलं आहे मी तांदळाचं पीठ. आपण रेग्युलर जे भाकरीसाठी तांदळाचं पीठ वापरतो ना तेच घ्यायचं. तर इथं मी एक छोटा टोप इतकं घेतलेलं आहे आणि वजन म्हणाला तर अर्धा किलो हे पीठ घेतलेलं आहे. आता घेतलेलं पीठ ना आपण ह्या ताटामध्ये काढलेलं आहे, कारण आपण ज्या टोपाने पीठ घेतलं ना त्याच टोपाने आपल्याला पाणी मोजून घ्यायचं आहे. आता ज्याच्यामध्ये आपण खिचिया घेणार आहोत त्याच्यासाठी मोठा टोप घेतलेला आहे आणि जेवढं आपलं तांदळाचं पीठ होतं तेवढं अगोदर एक टोप पाणी घातला आणि नंतर बघा परत हे एक्स्ट्राचं पाणी घातलं, म्हणजे एकूण सव्वा टोप इतकं पाणी घातलेलं आहे. हे एक्स्ट्राचं पाणी का बरं घातलं हे मी तुम्हाला पुढे सांगेल. तर हा टोप गॅसवरती नेऊन ठेवलेला आहे, पाणी उकळवायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत आता आपण एक वाटण करूया. ते म्हणजे इथे मूठभर कोथिंबीर स्वच्छ धुवून पाणी निथळून घेतलेलं आहे आणि इथं मिरच्या बघा 7 ते 8 एवढ्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या काही तिखट मिरच्या नाहीत, पण कलर खूप छान येतो म्हणून ह्या मी मिरच्या घेतल्या, भरपूर जरा घेतलेल्या आहेत. तर स्वच्छ धुवून पाणी निथळून घेतलेले आहेत. त्या मिरच्या आणि कोथिंबीर मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेलं आहे. छान मिक्सरला असं ह्याचं वाटण करून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी घातलं म्हणजे हे बारीक छान स्मूथ असं होतं. बघा आता आपलं इथं वाटणसुद्धा तयार आहे. तर आता गॅसकडे वळूया. तर गॅसवरती जो पाणी आपण मोजलेला टोप ठेवला होता आणि झाकण ठेवलं होतं ह्याच्यावरती, आता ह्याच्यामध्ये बघा आपल्याला 1 चमचा जिरे, 1 चमचा ओवा घातलेला आहे, चवीनुसार मीठ मी इथं 1च चमचा घातलेला आहे आणि इथं पापडखार बघून घ्या 1 मोठा चमच घातलेला आहे अर्धा किलोसाठी. नंतर आता आपण जे वाटण केलं ना ते घालून घ्यायचं आहे. आणि बघा कलर किती छान येतो बरं, कारण ह्या मिरच्या तिखट नाहीत पण कलर खूप छान येतो, त्याच्यामुळे ते मी भरपूर वापरलेले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये जेवढं आपलं वाटण होतं ना ते घालून घेतलेलं आहे. तर तुम्हाला सांगितलं होतं एक्स्ट्राचं पाणी का घातलेलं आहे, ह्याचं कारण तुम्हाला सांगते. आपण पापड न लाटता करणार आहोत किंवा पापड मेकर न वापरता, तर आपल्याला जितकं पीठ आणि जितकं पाणी घेतलं तर हे आपलं पीठ घट्ट होईल, थोडंसं सैलसर होणार नाही. त्याच्यामुळे इथे मी थोडंसं एक्स्ट्राचं पाणी घातलेलं आहे. म्हणजे आपण ज्या पद्धतीत पापड करणार आहोत ना त्या पद्धतीत पापड करायला त्रास होऊ नये म्हणून इथे पाणी थोडंसं एक्स्ट्रा घातलेलं आहे. तर बघा पाण्याला छान इथे उकळी आल्यानंतर ह्याच्यातलं मी अर्धा पेला इतकं पाणी बाजूला काढलेलं आहे, कारण आपण एक्स्ट्राचं पाणी ओतलेलं होतं. पण काही वेळा काय होतं, हे तांदळाचं पीठ जास्त पाणी शोषून घेतं, काही वेळा ना पीठ हे पाणी कमी शोषून घेतं, म्हणून थोडंसं आपण पाणी बाजूला काढून ठेवलेलं केव्हाही बेस्ट. म्हणजे हे पीठ पातळ होणार नाही, आपलं पीठ बिघडणार नाही. जर आपल्याला हे घट्ट वाटलं तर आपण ते पाणी उकळलेलं शिजलेलं पाणी असतं वापरू शकतो, आणि जर हे पीठ बरोबर झालं तर ते पाणी आपलं तसंच राहील. त्याच्यामुळे थोडंसं पाणी बाजूला काढून नेहमी ठेवायचं, म्हणजे आपलं हे पीठ अजिबात चुकत नाही, परफेक्ट असं होतं. तर जर घरघंटीवर तुम्ही दळलात ना तर पाणी हे कमी लागतं आणि गिरणीतनं जर दळून आणलात तर बरोबर पाणी लागतं, त्याच्यामुळे हे प्रमाण चुकतं, त्याच्यामुळे थोडंसं पाणी एक्स्ट्रा बाजूला काढून ठेवायचं. तर बघा आपलं जेवढं तांदळाचं पीठ होतं ना ते सगळं मी ह्याच्यामध्ये घातलेलं आहे आणि छान असं बेलण्याने घोटून घेतलेलं आहे, म्हणजे हे गुटळ्या होणार नाही. जर तुम्ही दोघं जण असाल तर एक जणांनी वैरायचं आणि एक जणांनी पीठ घालायचं, ह्या पद्धतीत करू शकता. पण जर तुम्ही एकटीच करत असाल हे पापड तर काय करायचं, एका हाताने वाटीने पीठ टाकायचं आणि दुसऱ्या हाताने छान असं घोटून घ्यायचं. बघा इथे मी छान असं घोटलेलं आहे, मस्तपैकी मिक्स झालेलं आहे.
आणि ह्याच्यात गुठळ्या वगैरे अजिबात कुठंच राहिलेल्या नाहीत. आणि गॅस हा पीठ शिजत असताना आपल्याला बारीकच करायचा आहे, फक्त पाण्याला उकळी होईपर्यंतच गॅस हा फास्ट ठेवायचा आहे. छान मिक्स झाल्यानंतर ह्याच्यावरती झाकण ठेवलं फक्त 5 मिनिटासाठी. तर 5 मिनिटानंतर मी इथे परत चेक केलं. आता आपण हे परत छान असं घोटून घेणार आहोत, म्हणजे खाली तळाला ना हे पीठ लागायला नको म्हणून आपल्याला असं परत असं घोटून घ्यायचं आहे. तर बघा ह्या पद्धतीत असं परत घोटून घ्यायचं आहे. आणि इथे मी परत घोटल्यानंतर ना मस्तपैकी आता आपलं हे पीठ शिजलेलं आहे. जवळजवळ मी हे 7च मिनटं पीठ शिजवलेलं आहे. आणि आता हे पीठ शिजलं कसं ओळखायचं, तर इथे मी हातावर छोटासा गोळा घेतला आहे, छान मऊसूत असा झालेला आहे. गॅस बंद केलेला आहे. आपण फक्त आता एकच वाफ काढलेली आहे, जास्त इथे आपल्याला शिजवायचं नाही आहे. तर आता गॅस बंद केलेला आहे आणि आता आपण पीठ हे खाली एका परातीमध्ये काढणार आहोत. हे पापड करायला सोपे आहेत, अगदी सहज कोणीही करेल आणि बिघडण्यासारखं ह्याच्यामध्ये काहीच नाही. तर आता बघा खाली एका परातीमध्ये आता आपलं हे शिजलेलं पीठ आहे ना हे काढून घेणार आहोत. तर आपले हे खिचिया पापड आहेत, बिघडायला नको, गोल गरगरीत यावं, पापड आपला तुटू नये, ह्यासाठी आपल्याला काय करायचं आहे बघा. आता छान असं आपण एक वाफ काढून 5 ते 7 मिनिटाची हे पीठ शिजवून घेतलेलं आहेच, पण आपलं हे तसं पाहिजे तसं हे पीठ शिजलेलं नाही, ह्याच्यामुळे आपला पापड चिरू शकतो, तुटू शकतो. तर आता आपल्याला दुसरी प्रोसेस काय करायची ते पुढे बघाच तुम्ही. तर आता हे पीठ खूपच गरम आहे, त्याच्यामुळे मी थोडंसं थंड करून घेते. थोडं म्हणजे आपल्याला फॅनखाली नेऊन ठेवायचं नाही किंवा पूर्ण थंड करायचं नाही. थोडंसं बेलण्याने इथे मी पसरवलेलं आहे आणि 2 मिनटं हे थंड करून घेणार आहे, म्हणजे सहज मी हाताने गोळा घेऊ शकेल. तर बघा थोडंसं हे थंड झालेलं आहे आणि आपलं हे एक्स्ट्राचं पाणी जे काढलं होतं ना ते मी इथे वापरलेलं नाही, कारण हे मला पीठ शिजल्यासारखं वाटतंय, त्याच्यामुळे मी वापरलेलं नाही, पातळ होईल म्हणून. तर आता आपल्याला काय करायचे, ही चाळण तर सगळ्यांच्या घरी असते, त्याला मस्तपैकी तेल लावून घेतलेलं आहे. या अगोदरच करायचं, म्हणजे आता आपण ह्याचे गोळे करू ना ते त्या चाळणीमध्ये ठेवणार आहोत आणि 10 मिनटं स्टीम म्हणजे शिजवून घेणार आहोत. हे म्हणजे काय होईल, छान असं आपलं पीठ मऊसूत शिजलं जाईल, पापड चिरणार नाही, तुटणार नाहीत आणि चौपट फुलणार. त्याच्यासाठी आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. तर आता मी एकदम पीठ मळत नाही, तर कसं करते बघा, थोडे थोडे असे गोळे करते, म्हणजे छोटे छोटे हे गोळे केलेत आणि चाळणीमध्ये ठेवलेले आहेत. पीठ आपल्याला इथं पूर्ण मळायचं नाही, फक्त गोलाकार होईल, छोटे छोटे गोळे होतील इतकंच आपल्याला थोडं मळायचं आहे. जास्त मेहनत करायला लागत नाही, हाताला चटके भेटतात हे थोडंसं गरम असल्यामुळे. फक्त थोडंसं एक थेंब तेलाचा हात घ्यायचा, जास्त तेल वापरायचं नाही, नाहीतर पापडांना तेलाचा वास येतो. तर बघा ह्या पद्धतीत सगळे मी गोळे करून ना चाळणीमध्ये ठेवलेले आहेत. इथं छोटे छोटे 5 गोळे आपले झालेले आहेत. तर आता गॅसकडे वळूया. तर बघा ज्या टोपामध्ये आपण पीठ शिजवून घेतलं होतं त्याच टोपामध्ये अर्धा टोप मी पाणी उकळवायला ठेवलेलं आहे झाकण ठेवून, आणि ही चाळण त्या टोपावरती ठेवायची आहे, घट्ट झाकण लावायचं आहे आणि आपल्याला हे 10 मिनटं बरोबर शिजवून घ्यायचं आहे.
तर आता 10 मिनिटानंतर बघा गॅस बंद केलेला आहे. छान असं हे शिजलं जातं 10 मिनिटानंतर बरोबर. आता आपण हे चाळण आहे ना खाली काढून घेऊयात. आता आपल्याला हे थोडंसं थंड करून घ्यायचं आहे, हे गरमच आहे. तर मी काय करते माहिती आहे का, हाताला थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि सगळ्या गोळ्यांना तेल लावून घेतलेलं आहे. आणि आपल्याकडे इथे आहे प्लॅस्टिकची पिशवी. तर ह्या पिशवीमध्ये आपल्याला हे गोळे घालायचे आहेत. हे गरम असतानाच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजे छान मळलं जातं. थंड झाल्यानंतर हे पीठ कडक होतं, छान असं मळलं जात नाही. त्याच्यामुळे ना गरम असतानाच हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. म्हणून मळल्यामुळे काय होतं माहिती आहे का, आपल्या हाताला चटके तर बसतच नाहीत, त्यामुळे पीठ छान मळलं जातं. आणि बघा आपल्याला ह्या पद्धतीतच पीठ मळलेलं हो. पीठ जर छान मळलेलं असेल तर पापड आपला चिरत नाही, तुटत नाही, मस्त गोल गरगरीत असा पापड होतं. तर इथे मी जवळजवळ 5 ते 7 मिनटं इतकं पीठ मळून घेतलं आणि एक छोटासा गोळा काढून चेक केलं पीठ आपलं छान मळलं आहे का, तर खरंच खूप छान असं स्मूथ आपलं पीठ मळलेलं आहे इथे. आता तुम्हाला हा गोळा बघूनच समजत असेल. आता हा मी पिशवीतून गोळा बाहेर काढलेला आहे. हाताला थोडंसं तेल लावून घेतलं. आपल्याला तेलाचा सुद्धा जास्त वापर करायचा नाही, नाहीतर पापडांना ना पुंगस पुंगस असा वास येतो बघा. तर बघा आता मोठा गोळा जो होता ना तो मी बाजूला ठेवला आणि छोटासा गोळा घेतलाय, छान असा तो सुद्धा मळून घेतला आणि आता आपण गोळी करून घेणार आहोत. तर छान असं मी लांबट आकारामध्ये अशा प्रकारे केलेलं आहे. आणि इथे हिरवी मिरची आणि कोथिंबीर वापरल्यामुळे कलर किती छान आलेला आहे बघा. तुम्ही ह्याच्याऐवजी लाल तिखट वापरलात ना तरीसुद्धा चालेल. तर ह्याच्या अगोदर सुद्धा मी पापड केलेले होते, त्याचा व्हिडिओ जर बघायचा असेल आपल्या चॅनलवरती अपलोड आहे. त्याच्यामध्ये मी लाल मिरची पावडर वापरली होती, म्हणून मी आता इथे हिरवी मिरची वापरलेली आहे. तुम्हाला लाल मिरची पावडर आवडत असेल ती वापरला तरीसुद्धा चालेल. तर बघा छान गोळे ह्या आकारामध्ये केलेले आहेत एकसारखे, म्हणजे पापडसुद्धा आपले एकसारखे येतील बघा ह्या टाईपचे. आणि नंतर गोल गरगरीत करून असं आपल्याला डब्यामध्ये ठेवायचे आहे, ज्या डब्याला झाकण असेल त्याच्यामध्ये. कारण डब्यामध्ये गोळे ठेवल्याने ना गोळे ही आपले नरमच्या नरम राहतात आणि गरम असे मऊसूत राहतात, कडक होत नाही, त्याच्यामुळे डब्यामध्ये ठेवायचे. तर छान असे मी एकसारखे गोळे करून घेतले. पीठ इथं छान शिजल्यामुळे आपल्याला कुठल्याच ह्याला त्रास होत नाही, सोपं एकदम सगळं जातं. छान असे सगळे गोळे करून घेतलेले आहेत, असं झाकण लावलेलं आहे. आणि नंतर आता पापड करायला घेऊया. आता तुम्हाला सांगितलं होतं पापड मेकर किंवा पोलीपाट बेलना न वापरता, तर बघा कसे पापड करायचे. इथं मी 2 प्लॅस्टिक शीट घेतलेले आहेत, त्याला थोडंसं तेल लावून घेतलं आणि आपल्याला सुरुवातीलाच लावायचं आहे, नंतर सगळे पापड बिन तेला लावताना करायचे आहेत. नंतर एक डिश घेतली आणि बघा ह्या प्रकारे अशी गोल गोल फिरवली. बघा गोल गरगरीत पापड झाला, पण हा पापड थोडासा जाड वाटतोय मला, म्हणून मी आणखीन प्रेस केलं. पाणी एक्स्ट्राचं ठेवून तुम्हाला सांगितलं होतं ज्या पद्धतीत आपण पापड करणार आहोत ते करताना त्रास व्हायला नको, तर ती हीच पद्धत. आपण जेव्हा डिशनं पापड दाबतो तेव्हा तो सर दबला पाहिजे आणि सडपातळ असा पापड झाला पाहिजे, म्हणून तुम्हाला सांगितलं होतं.
तर आता तो
टाकायचा कसा ते बघा, खाली कॉटनचा कपडा अंतरलेला आहे आणि वरली प्लॅस्टिकची सीट काढायची आणि आता खाली प्लॅस्टिकची सीट आहे ना ते धरून कपड्यावरती टाकायची. आणि बघा अशा प्रकारे हाताने थोडंसं थापून घ्यायचं आणि अलगद हाताने कागद आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर बघा कलर किती छान आलेला आहे पापडला आणि बघू शकता किती मस्त गोलगरीत गरीत आपला पापड झालेला आहे.
तर मी अशा प्रकारे ना 2-3 एकदाच पापड करून घेते प्लॅस्टिक सीटवरती आणि एकदाच टाकते. मग ह्या पद्धतीने तुम्ही फॅनखाली वाळवलात तरीसुद्धा चालेल, पण हे पापड शक्यतो करून उन्हामध्ये करायचे असतात. उन्हामध्ये केल्यामुळे लवकरसुद्धा सुकतात आणि चिटकूनसुद्धा बसत नाहीत. तर छान असे सगळे मी पापड करून घेतलेले आहेत. बघा एकसारखे छान असे पापड झालेले आहेत. मी उन्हामध्येच तुम्हाला दाखवले आणि नंतर इथं सगळे पापड सुकलेले आहेत. जवळजवळ हे 4 तासात पापड सगळे सुकलेले आहेत. तर बघा छान एकसारखे असे पापड आपले झालेले आहेत. इथं मी भरून आणलेले आहेत पाटीमध्ये आणि तुम्हाला दाखवते पापड आपला कुठेही चिरला नाही किंवा तुकडा झालेला नाही. असे आपले हे अर्धा किलो प्रमाणामध्ये पापड झालेले आहेत. आता पापड तुम्ही बघितलाच, आता तळूनसुद्धा तुम्हाला दाखवते पापड कसे झालेले आहेत. गरम कडकडीत तेलामध्ये पापड घालून बघितला आणि पापड बघा फुलून वर किती येतोय. बघा छान एकदम साध्या सोप्या पद्धतीत तुम्हाला कोणीही करेल अशा सोप्या पद्धतीत पापडची रेसिपी घेऊन आलेली आहे.
आणि माझ्या तुम्हाला अशा साध्या सोप्या छान छान रेसिपी पाहायच्या असतील तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे मी केव्हाही असे छान छान व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही माझे सर्व व्हिडिओ पाहाल. व्हिडिओला लाईकसुद्धा करा, शेअर करा, कमेंट करून सांगा आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली.
आणि तुम्हाला इथे बरेच असे पापड दाखवले मी. सगळे पापड चौपट फुलतात आणि चवीला सुद्धा अप्रतिम लागत होते. याच्यामध्ये तुम्हाला काहीच कमी किंवा जास्त करायचं नाही. ज्या पद्धतीत सांगितलेलं आहे, जे प्रमाण सांगितलेलं आहे ते वापरून तुम्ही नक्की एकदा पापड करून बघा. खरंच खूप टेस्टी असे झाले होते पापड आणि चौपट फुलणारे, ह्याच्यात बिघडण्यासारखं काहीच नाही, त्याच्यामुळे करायला काहीच हरकत नाही. तर बघा इथे मी पापड तळले आणि पापड तळण्याच्या अगोदरचा बघा आणि तळल्यानंतर फुललेला पापड बघा. बघा सगळे पापड आपल्या इथे छान फुललेले आहेत, मस्त कुरकुरीत चवदार असे आपले पापड झालेले आहेत. खरंच तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा आणि मग मला कमेंट करून सांगा तुमचे पापड कसे झालेत. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.
बघा तांदळाचे पापड करण्यासाठी इथं मी घेतलेले आहे तांदूळ. तर इथं मी 1 किलो हे तांदूळ घेतलेले आहेत. आता मस्तपैकी हे स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत आपल्याला, कारण हा तांदूळ आहे राशनचा, जो रेशनिंगचा तांदूळ भेटतो ना तो इथं 1 किलो घेतला आहे. चांगला 2 ते 3 पाण्यातनं स्वच्छ धुतला आणि ह्याच्यामध्ये पाणी बघा एक बोट वर इतकं पाणी ठेवलं, झाकण ठेवून आपल्याला हे 3 दिवस भिजत ठेवायचं आहे. पण ह्याच्यातलं रोज असं मी पाणी चेंज करत होते, नाहीतर या तांदळाचा खूप वास येईल, त्याच्यामुळे तांदूळ हे रोज धुवायचे. चौथ्या दिवशी बघा मस्तपैकी यातलं पाणी निथळून घेतलं, तांदूळसुद्धा आपला चांगला भिजलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, सुकून घ्यायचं आहे. आणि हा तांदूळ 2 तास उन्हामध्ये ठेवला ना तर लगेच कडकडीत असा सुकला जातो तांदूळ. तर मस्तपैकी असा मी उन्हामध्ये ना बघा अशा प्रकारे पसरून घेतला आणि हा सुकून घेतलेला आहे. तर बघा तांदूळ मस्तपैकी सुकला, 2 तास मी इथं सुकून घेतलेला आहे तांदूळ. आता आपल्याला ह्याच्यामध्ये काय काय घालायचं आहे बघा हां. तर इथं मी अर्धी वाटी घेतलेली आहे मुगाची डाळ. मुगाच्या डाळीने पापड हा आपला चवीला लागतो, त्याच्यामुळे इथं मी मुगाची डाळ घातलेली आहे. नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे साबुदाणा. तर साबुदाणा बघा अर्धी वाटीच घातलेला आहे. साबुदाणा जर जास्त झाला तर पापड हे आपले चिकट होतात, त्याच्यामुळे जास्त नाही घालायचा, पण साबुदाणा घालायचा जेणेकरून आपला पापड ना फुलला जातो. नंतर आपल्याला घालायचं आहे ह्याच्यामध्ये पोहे. तर पोहे मी 1 वाटी इतके घातलेले आहेत. पोह्यामुळे काय होतं, आपला पापड चवीला लागतो आणि फुलतोसुद्धा.
नंतर घालायचे आहेत आपल्याला जिरे. तर इथं मी 1 चमचा इतके जिरे घातलेले आहेत. नंतर याच्यामध्ये घालणार आहोत आपण ओवा. तर ओवासुद्धा मी 1 चमचा घातलेला आहे. तर बघा 1 किलो तांदळासाठी ना मी बाकीचे सगळे हे जिन्नस एवढे घातलेले आहेत. तर आता तुम्हाला ह्याचं प्रमाण समजलेलंच असेल. घरातली कुठलीही वाटी घ्या आणि त्याच्या मापाने अशा प्रकारे अर्धी अर्धी वाटी इतकं घाला. आता हे छान असं आपल्याला मिक्स करायचं आहे आणि छान असं गिरणीवरती दळून आणायचं आहे. तर बघा इथे घरघंटीवरती दळून आणलेलं आहे मी आणि बघा अशा प्रकारे आपलं पीठ दळून झालेलं आहे. पीठ बारीक असं आपलं आहे हे दळलेलंच. आणि पीठ बघा हे अर्धा टोप इतकं पीठ आहे. म्हणजे ना आपल्याला ह्याचं प्रमाणसुद्धा पाण्याचं सेमच ठेवायचं आहे. आता ह्या टोपातलं जे पीठ होतं ना ते मी परातीमध्ये काढून घेतलं, कारण ह्याच टोपामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर पाणी बघा जेवढं आपलं पीठ होतं ना तेवढंच पाणी घेतलेलं आहे इथे. तर बघा तुम्हाला पाण्याचं प्रमाणसुद्धा अचूक सांगितलेलं आहे, म्हणजे पाणी तुमचं जास्त होणार नाही. आता जरी पाणी जास्त होऊ नये किंवा बिघडू नये ह्यासाठी काय करायचं हे मी तुम्हाला पुढे सांगेलच. तर बघा जेवढं पीठ तेवढंच पाणी ठेवलेलं आहे. नंतर ह्याच्यामध्ये 1 चमचा जिरे, 1 चमचा तीळ, 1 चमचा ओवा हे घालून घेतलेलं आहे. आणि इथे लाल तिखट बघा घरातलं जे लाल तिखट असतं ना ते मी इथे 3 चमचे घातलेलं आहे. आता तुमच्या आवडीनुसार जिरे, ओवा, तीळ कमी किंवा जास्त वाढवू शकता, हे तुमच्या आवडीनुसार आहे. नंतर याच्यामध्ये आपल्याला घालायचं चवीनुसार मीठ. तर इथं मी 2 चमचे इतकं मीठ घातलेलं आहे आणि हे प्रमाण बरोबर आहे. नंतर आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे पापडखार. तर पापडखार बघा 1 चमचा काठोकाठ भरून इतका घातलेला आहे आणि हा पापडखार आपल्याला 1 चमचा भास होतो. आता मस्तपैकी बेलणं घ्यायचं आहे आणि असं आपल्याला गरागरा फिरवून घ्यायचं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि छान अशी याला उकळी आली पाहिजे. बघा पाण्याला किती उकळी छान आले, मस्तपैकी पाणी उकळायला लागलेलं आहे. आता बघा पाणी जास्त होऊ नये किंवा आपलं पीठ हे बिघडू नये ह्यासाठी काय करायचं, तर इथे काय केलं मी 1 ग्लास इतकं पाणी हे बाजूला काढून ठेवलेलं आहे. कारण कधी कधी पीठ आपलं जास्त पाणी शोषून घेतं किंवा कधी कधी कमी पीठ पाणी शोषून घेतं, मग आपलं ह्याच्यामुळे पीठ पातळ व्हायला नको म्हणून नेहमी अर्धा ग्लास ते 1 ग्लास इतकं पाणी बाजूला ठेवून घ्यायचं, कारण ते पाणी आपल्याला जर पुढे कमी वाटलं तर आपण ते वापरू शकतो म्हणून. नंतर बघा पाणी आपण साईडला काढल्यानंतर जे आपलं पापडाचं पीठ होतं ना ते ह्याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर एकटं माणूस सहज करू शकतं. एका हाताने मी वाटीने पीठ घालत आहे आणि दुसऱ्या हाताने बेलण्याने हाटत आहे, म्हणजे असं घोटून घेत आहे. तुमच्याकडे दोघी जणी असाल, 2 जण असतील तर एकाने पीठ घाला आणि एकाने अशा प्रकारे घोटून घ्या. बघा छान मस्तपैकी असं मी घोटून घेतलेलं आहे. ह्याच्यात गुठळ्या वगैरे अजिबात होता कामा नये असं आपल्याला मिक्स करायचं आहे. गॅस हा बारीकच ठेवलेला आहे. झाकण ठेवलं आणि झाकण जवळजवळ मी 5 मिनिटानंतर काढलेलं आहे. 5 मिनिटानंतर परत हे आपल्याला हलवून घ्यायचं आहे, म्हणजे हे खाली तर लागायला नको म्हणून. तर बघा परत हे आपल्याला अशा प्रकारेच हे घोटून घ्यायचं आहे, म्हणजे हे हटून असंच घ्यायचं आहे, हे कुठे खाली वगैरे लागलेलं नाही. आणि बघा ह्याच्यातलं मी पीठ ना फक्त अर्धी वाटी इतकं आपलं पीठ उरलेलं आहे आणि मी पाणी नंतरचं वापरलेलं नाही, कारण पाणी बरोबर झालेलं आहे. तर बघा थंड पाण्याचा मी हात घेतलेला आहे आणि पीठ असं प्रकारे आपल्याला दाबून घ्यायचं आहे, म्हणजे याला छान वाफ बसली जाईल ह्याच्यामुळे.
तर नंतर खिची वगैरे घेतात ना, म्हणजे वफलायला पीठ ठेवतात ना, तर आपल्याला असं नाही करायचं. त्याच्यासाठी काय करायचं, आत्ताच थंड पाण्याचं हाताने अशा प्रकारे पीठ छान असं दाबून घेतलं, झाकण ठेवून चांगलं 7 ते 8 मिनटं शिजवून घेतलं. गॅस हा आपला बारीकच ठेवायचा, गॅस वाढवायचा नाही. आणि नंतर बघा पिठाला छान अशी वाफ बसलेली आहे आणि पीठ बघा एकदम मऊसूत असं झालेलं आहे. बघू शकता इथे शिजलेलं पीठ कसं असतं ना, कसं ओळखायचं हे तर तुम्हाला सांगणारच आहे. तर बघा खाली कुठे लागू नये म्हणून परत मी बेलण्याने अशा प्रकारे मस्तपैकी फिरवून घेतलेलं आहे. आणि आपल्याला बेलणंच वापरायचं आहे बरं का घोटायसाठी, म्हणजे गुठळ्या गाठी अजिबात होत नाहीत. तर आता हे मी छान परत घोटून घेतल्यानंतर ना आता आपल्याला परत याच्यावरती झाकण ठेवायचं आहे एक साधारण 3 ते 4 मिनिटासाठी, म्हणजे पीठ शिजायला एकूण 15 ते 20 मिनटं इतकी लागतात. तर बघा मी 3 ते 4 मिनिटानंतर चेक केलं, एक पिठाचा गोळा घेतला आणि तो हातावर अशा प्रकारे बघा करून घेतला, म्हणजे छान चिकन असं पीठ झालं आहे, हाताला ते चिटकत नाही, म्हणजे हे पीठ आपलं छान शिजले असं समजावं. मग गॅस बंद करायचा. तर बघा तुम्हाला मी सांगितलंच होतं माझं अर्धी वाटी इतकं पीठ उरलेलं आहे आणि जे एक्स्ट्राचं पाणी होतं ना ते सुद्धा उरलेलं आहे. म्हणजे बघा जर ते पाणी जर घातलं असतं तर आपलं पीठ पातळ झालं असतं का नाही, त्याच्यामुळे नेहमी हे पाणी थोडंसं काढून ठेवायचं. कारण का जेव्हा आपण घरघंटीवर दळतो ना तेव्हा पाण्याचं प्रमाण कमी लागतं आणि जेव्हा आपण बाहेरून गिरणीवरून दळून आणतो तेव्हा पाणी हे बरोबर लागतं किंवा कधी कमी जास्त असं लागू शकतं. त्याच्यामुळे नेहमी पाणी हे काढून ठेवायचं, म्हणजे आपली ही खोय घेताना अजिबात चुकत नाही. तर बघा घेतलेली खोय आहे ही मी परातीमध्ये काढून घेतली आणि थोडंसं पसरून घेतलं, म्हणजे ना थोडंसं हे थंड होईल. आपल्याला हे गरम गरम असतानाच करायचं आहे, पूर्ण थंड होऊ द्यायचं नाही. तर बघा हे गरमच आहे, तर मी काय केलं हाताला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि थोडासा पिठाचा गोळा करून घेतला आहे. आता हे गरम आहे, हाताला भाजतंय, तर आपल्याला काय करायचं आहे, अशी प्लॅस्टिकची एक पिशवी घ्यायची आहे आणि हे आपलं पापडाचं पीठ आहे ना ती ह्याच्यामध्ये घालून मळून घ्यायचं आहे. जर आपण असंच मळायला घेतलं तर खूप भाजेल आणि पीठ असं छानसं मळलं जात नाही, त्याच्यामुळे ह्या प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये घालायचं आणि छान असं पीठ मळून घ्यायचं. पीठ छान असं मळलं तरच पापड आपले छान होतात, तुटत नाहीत आणि चिरतसुद्धा नाही, त्याच्यामुळे पीठ चांगलं मळून घ्यायचं. तर बघा मी चांगलं 5 ते 6 मिनटं इतकं पीठ मळून घेतलेलं आहे आणि पीठ बघा एकदम चिकनं असं झालेलं आहे, पिठाला शाईन छान आले बघा बरं, तेव्हा समजायचं आता आपलं पीठ छान मळून झालेलं आहे. आता पीठ मळलेलं असं टोपामध्ये काढून घेऊया किंवा डब्यामध्ये काढून घेतला तुम्ही तरीसुद्धा चालेल. तर अशा प्रकारे सगळे पिठाचे गोळे मळून घेतलेले आहेत मी बघा बरं. आणि झाकण ठेवायला विसरायचं नाही, नाहीतर पीठ हे आपलं कडक होतं. तर पीठ आता सगळं इथं मळून झालेत, 3 गोळे इतके झालेले आहेत हे पापडाचे बघा. आता आपल्याला ज्या आकारामध्ये पापड करायचा आहे ना तेवढा गोळा घ्यायचा, म्हणजे छोटा मोठा. तर आता मी तुम्हाला एक पापड करून दाखवते पापड कसा करायचा. तर तुम्हाला मी काय सांगितलं होतं ना, आपण साचा किंवा मशीन वापरणार ना पोलीपाट बेलणार, तर पापड कसा करायचा बघा.
इथे एक घरातलं ताट घ्यायचं, ते पालथं घालायचं, एक प्लॅस्टिक शीट घ्यायची आणि मध्ये गोळा ठेवायचा, परत त्याच्यावरती प्लॅस्टिक शीट ठेवायची आणि ताटाने अशा प्रकारे प्रेस करून घ्यायचं. बघा इथे झाला का नाही पापड तयार आपला. आता आपल्याला काय करायचं आहे, परत ताट ठेवायचं आणि प्रेस करायचं आहे. म्हणजे कुठे जाड पातळ झाला आहे ना तिथे आपल्याला जास्त प्रेस करायचं आहे. आणि बघू शकता एकदम पातळ असा आपला पापड झाला का नाही, कुठे चिरला का किंवा तुकडा पडतोय का, अजिबात नाही. तर आता हा सुकत कसा लावायचा बघा, प्लॅस्टिकची सीट जी वरची असते ती काढायची आणि पापड असा ज्या आपण कपड्यावर सुकवणार आहोत ना त्याच्यावर टाकायचा आणि बघा असा अलगद हाताने काढून घ्यायचा. बघा पापड किती पातळ झाला आहे हो, बघू शकता एकदम मस्त. म्हणजे जरी आपण लाटून केलेत ना तरीसुद्धा पापड थोडेसे जाड होतात, पण असे पापड अजिबात जाड होत नाहीत. बघा इथे बरेच पापड मी केलेले आहेत, तुम्हाला दाखवले. आणि बघा इथे सगळे माझे पापड करून एक दिवस मी उन्हामध्ये सुकवलेले आहेत. केलेल्या दिवशी पापड हे पहिल्यांदा सावलीमध्ये सुकवला तरीसुद्धा चालेल फॅनखाली, आणि नंतर 2 ते 3 तासामध्ये उन्हामध्ये ठेवला तर असे पापड सुकले जातील. बघा पापड किती पातळ झालेला आहे आणि तेल आपण कुठे जास्त वापरलं का, अजिबात खोईलासुद्धा आपण तेल वापरलेलं नव्हतं. तर आता पापड तरी करून झालेत, पण तळून तरी बघितले पाहिजेत आपले पापड कसे होतात. तर गरम गरम तेलामध्ये पापड टाकला आणि पापड बघू शकता किती फुलतोय, एकदम दुप्पट तिप्पट पापड फुलतो आणि पापड चवीला सुद्धा भारी लागतो, कारण आपण पिठामध्ये ना ओवा जिरे दळताना सुद्धा टाकल्यामुळे पापड हा खूप चवीला लागतो. खमंग वास सुद्धा सुटलेला आहे पापडांचा. तर नक्की करून बघा, एकदम सोप्या पद्धतीने अशी तुम्हाला रेसिपी दिलेली आहे. आवडली का मग आजची रेसिपी कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, रेसिपी सांगण्याच्या नादात विचारायचं विसरून गेले की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला की नाही हो. केला असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे मी केव्हाही असे साधे सोपे छान छान व्हिडिओ अपलोड करेन ना ते तुम्हाला पाहता येतील. आणि पापड बघा कढईच्या वरतीपर्यंत फुलतो, इतका पापड फुलतो. आता बरेच असे मी पापड तळलेत आणि बघा एकदम कुरकुरीत चविष्ट असे आपले पापड झालेले आहेत. व्हिडिओ शेअरसुद्धा करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा करून पाहतील. तर बघा पापड न लाटता, न मशीनचा वापर करता, न कुठला साचा वापरता एकदम घरच्या घरी आहे का नाही साधी सोपी पद्धत पापड करण्याची, नक्कीच कमेंट करून सांगा. चला पुन्हा भेटू नवीन एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.